राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. बघा, सध्या स्थितीला महाराष्ट्राचं राजकारण बदललं. मुंबईमध्ये पुन्हा एकदा ठाकरे ब्रँडच का अशा चर्चा होऊ लागलेल्या आहेत. अचानकपणे सर्व वातावरण बदलून गेलेलं आहे. बघा, सध्या स्थितीला मुंबईमध्ये असं वातावरण बदललं की सगळं वारं आता ठाकरेंकडे फिरलेलं आहे. पुन्हा एकदा मोठा विजय ठाकरेंचा होत आहे आणि सध्या स्थितीला यामागं नेमकं कोण काम करतंय, शरद पवारांनी नेमकी कशी चाणक्य नीती वापरली, एवढ्या दिवस शांत असणारे Sharad Pawar अचानक त्यांनी आपली चाणक्य नीती वापरली आणि मुंबईचं राजकारणच बदलून टाकलं. बघा, नेमकं मुंबईमध्ये काय घडलेलं आहे सर्व काय आपण बघणार आहोत. त्या माहितीसाठी आता तुम्ही फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचं काम करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, म्हणजेच राजकीय महत्त्वाच्या ताज्या घडामोडी आपल्या चॅनलवरती बघायला मिळतील. नेमकं मुंबईमध्ये घडतंय काय याबाबतचा सविस्तर आढावा आपण घेणार आहोत, कारण की मुंबईमध्ये आता वेगळं चित्र बदललेलं आहे. आधी जी परिस्थिती होती तशी परिस्थिती राहिलीच नाही. सगळं वारं एकीकडे आता गेलेलं आहे. बघा, राजकीय सध्या स्थितीला निकाल लागून खूप दिवस झाले, पण अचानक सगळे गणित ठाकरेंनी आता मिळवल्याची बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला नेमकं काय झालंय तर चला आता सविस्तर पाहूयात. बघा, आता मुंबईच्या राजकारणातून मोठी बातमी समोर आलेली आहे. बघा, सर्वात मोठा धक्का भाजपला आता मानला जात आहे. शरद पवारांचे चाणक्य नेते अखेर आता कामी येत असून फडणवीसांचा पराभव होतोय का असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. बघा, आता दोन हजार सव्वीसच्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीने संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. सध्या स्थितीला वेगळं चित्र बदललं आहे. अख्खा गेम हा ठाकरेंनी पलटायला सुरुवात केली. एक रात्रीची महत्वाची बैठक ही ठाकरेंच्या खूपच फायद्याची ठरलेली आहे. बघा, आता ठाकरेंच्या सोबत शरद पवारांचा एक हात बघायला मिळत आहे. सध्या स्थितीला ठाकरेंच्या आडून सर्व काम शरद पवारच करतायत. ठाकरेंनी जो प्लॅन सुरू केलाय तो प्लॅन कोणी बनवलाय तर शरद पवारांनीच बनवलाय असे प्रश्न उपस्थित होत आहेत. कारण की मुंबईची सत्ता भाजपकडे आली आहे असं बरेच जण म्हणत होते. मग आता महापौर भाजपचाच होईल असं बऱ्याच जणांचं सांगणं यायचं, पण तसं काही झालंच नाही. आता महापौर बनण्याबाबत ची महत्वाची आणि आनंदाची बातमी ही ठाकरेंसाठीच आल्याचं दिसून येत आहे. बघा, आता ठाकरेंनी नेमकं काय केलं, ठाकरेंना शरद पवारांनी नेमकी कशी साथ दिली, एवढ्या दिवस शांत बसणारे Sharad Pawar यांनी नेमका कोणता गेम खेळला की भाजपचं टेन्शन महाराष्ट्रापासून ते दिल्लीपर्यंत वाढल्याचं चित्र स्पष्टपणे समोर येऊ लागलेलं आहे. बघा, सध्या स्थितीला मुंबई महानगरपालिकेमध्ये आता उद्धव ठाकरेंसोबत सध्या स्थितीला Sharad Pawar यांच्या नावाची चर्चा वाढू लागलेली आहे. Sharad Pawar यांनी सांगितलेल्या प्लॅननुसार आता ठाकरेंनी आपलं काम करून घेतलेलं आहे. बघा, मोठा विजय आता ठाकरेंचा जवळ झालाय. भाजपला संपवण्यासाठी आता या ठिकाणी शरद पवारांनी चाणक्य नीती वापरल्याचं दिसून येत आहे. सर्वात मोठा धक्का भारतीय जनता पार्टीला बसला. एका रात्रीत असा गेम ठाकरेंनी आणि शरद पवारांनी खेळला की भाजपचे मोठमोठे नेते हादरले आहेत. दिल्लीपासून इकडे महाराष्ट्रापर्यंत सर्वांच्या मनामध्ये एक चिंता आहे आणि सर्वांना आश्चर्य वाटत आहे नेमकं Sharad Pawar यांनी काय केलं. बघा, जे Sharad Pawar सध्या स्थितीला वातावरणाच्या बाहेर होते, राजकारणात जास्त दिसत नव्हते असं बरेच जण म्हणायचे, पण त्यांनी एकदा मुंबईमध्ये लक्ष दिलं आणि मुंबईचं सगळं वातावरणच आता ठाकरेंकडे फिरवलं असं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. बघा, आता महापौर पदाचा गुलाल उद्धव ठाकरेंचाच आता सध्या स्थितीला दिसून येणार का असे प्रश्न देखील उपस्थित होऊ लागलेले आहेत. नेमकं आता शरद पवारांनी कोणती रणनीती खेळली, कोणती चाल खेळली आणि कोणती मुंबईमध्ये डाव टाकली की सध्या भाजपचं टेन्शन आता वाढलेलं आहे. तर चला आता सर्व काय अपडेट आपण पाहूयात. बघा, अचानकपणे मुंबईचं वातावरण बदलूनच गेलं. सध्या स्थितीला अशा काही घडामोडी बघायला मिळाल्या की सर्व सध्या स्थितीला आश्चर्यचकितच झाले. बघा, सध्या जर विचार केला तर आता मुंबईचा निकाल आणि भाजपची ही कोंडी वाढणारी परिस्थिती सर्वांच्या लक्षात येऊ लागली. दोन हजार सव्वीसच्या या निकालानंतर मुंबई त्रिशंकू अवस्था निर्माण झाली होती. भाजपने सर्वाधिक जागा जिंकल्या खऱ्या, पण बहुतांश जागा या वेगळ्या स्थितीमध्ये आल्या. सध्या स्थितीला जर विचार केला तर बहुमताचा आकडा गाठण्यात त्यांना अपयश देखील आल्याचं दिसून आलं. देवेंद्र फडणवीस यांनी अपक्ष आणि छोट्या गटांना सोबत घेऊन सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू केल्या होत्या. दिल्लीतून अमित शहांचे बारीक लक्ष या घडामोडींवर होते. पण बघा, एक मोठा विजय देखील भाजपचा मानला जातोय. कमी जागा लढून एवढ्या जास्त जागा मिळवणं हे काय सोपं नव्हतं, पण कोल बराच जनतेचा भाजपकडे पण गेलेलाच होता. पण बघा, खरी अडचण ठरत आहे आता Sharad Pawar यांनी डायरेक्ट असं चाणक्य नीतीचं सध्या स्थितीला रूप दाखवलं आहे की सर्व नेते आश्चर्यचकित झालेले आहेत. भाजपच्या मोठमोठ्या नेत्यांना धक्का बसलेला आहे, कारण की भाजपच्या दिल्लीपर्यंतच्या सर्व नेत्यांना माहिती की जर शरद पवारांनी कोणती चाणक्य नीती वापरली, जर शरद पवारांनी मुंबईमध्ये डोकं लावलं तर मग ठाकरेंच्या बाजूने अख्खा निकाल पलटू शकतो, हे सर्वांच्या लक्षात आलंय. बघा, आता एका रात्रीमध्ये असा गेम शरद पवारांनी फिरवला की सर्व म्हणू लागले, होय खरंच Sharad Pawar चाणक्य आहेत राव. Sharad पवारांनी नेमकं हे कसं केलं आणि शरद पवारांनी ठाकरेंना सोबत घेऊन मुंबईमध्ये भाजपला कसा हादरा दिला, कसा दणका दिला याबाबतची देखील माहिती अखेर समोर आलेली आहे. बघा, आता नेमका महापौर जो भाजपचा होणार होता आता तो होईल का नाही, त्याच्या अडचणीच वाढलेल्या आहेत आणि या अडचणी Sharad Pawar तर वाढवत नाहीत ना, असा प्रश्न उपस्थित होऊ लागलेला आहे. तर चला नेमका आता मुंबईमध्ये काय घडलेलं आहे, कशी परिस्थिती आहे, सविस्तर पुढील माहिती आपण पाहूयात. बघा, आता तुमचा विश्वास पण बसणार नाही असं शरद पवारांनी डोकं मुंबईमध्ये लावलेलं लावलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांची रणनीती आणि भाजपची आक्रमकता पवारांच्या एका मास्टर स्ट्रोक पुढे फेल ठरलेली आहे. म्हणजेच की पवारांनी जो मास्टर स्ट्रोक वापरला आहे त्यापुढे भाजपचा प्लॅन अयशस्वी ठरतोय का असे प्रश्न उपस्थित सुरू झालेले आहेत. कारण की भाजप पण काही शांत बसणार नाही. भाजप पण मोठा पक्ष आहे आणि तो पण मुंबईकडे पूर्ण आपले लक्ष आणि सत्ता घेण्यासाठी पूर्ण काम करतच आहे. पण त्यातच शरद पवारांना हे सर्व कळालं की ठाकरेंना आता मदतीची गरज आहे. सध्या स्थितीला ठाकरेंना पाठिंबा देणं गरजेचं आहे, कारण की काँग्रेसने ठाकरेंसोबत काही युती केली नाही, त्यामुळे काँग्रेसच्या वेगळ्या जागा मुंबईमध्ये काँग्रेसचे वेगळेच उमेदवार बघायला मिळाले. पण आता ठाकरेंच्या या रणनीतीमुळे आणि शरद पवारांच्या या डोकेबाजीच्या कामामुळे आता काँग्रेसला पण हादरा बसला आहे. जी काँग्रेस म्हणत होती की आम्ही एकटे मुंबईमध्ये नगरपालिकेमध्ये लढणार आहोत, पण त्यांनी नगरपालिका एकटी लढली, पण असं त्यांचं टेन्शन वाढलेलं आहे की आता त्यांना पण ठाकरेंकडे आल्याशिवाय पर्याय राहणार नाही, असं वातावरण बघायला मिळू शकतं. असं वातावरण कोणी तयार केलं आहे तर ते म्हणजे Sharad Pawar यांनी. शरद पवारांनी सगळं डोकं त्या ठिकाणी वेगळ्या पद्धतीत लावलं आणि सर्वांना मोठा हादरा बसलेला आहे. बघा आता सध्या स्थितीला जर विचार केला तर जवळपास मुंबईचा महापौर आता उद्धव ठाकरेंचाच होणार हे निश्चित होण्यास सुरुवात देखील झालेली आहे. पण बघा पुढे काय होणार ते पण पाहूयात. शरद पवारांनी अशी कोणती गुप्त स्क्रिप्ट लिहिली, अशी कोणती स्थिती जाणून त्यांनी ठाकरेंना सल्ला दिला की सर्व वातावरण आता ठाकरेंकडे बदलू लागलेलं आहे. महापौर पदाबाबत भाजपचं टेन्शन वाढलं आहे आणि आनंदाची बातमी ही उद्धव ठाकरेंसाठी आलेली आहे. मग नेमकं शरद पवारांनी तसेच मुंबईमध्ये नेमकं काय डोकं लावलेलं आहे आणि कोणती आयडिया कामाला आणलेली आहे, आता याबाबतची माहिती आपण बघूयात. बघा अचानकपणे असं वातावरण बदललं की सर्व निकाले बदलू लागले. बघा मुंबईमध्ये आता अवस्था वेगळीच निर्माण झालेली आहे. सध्या स्थितीला Sharad Pawar हा एक ब्रँड आणि ठाकरे ब्रँड मुंबईमध्ये ठरतोय का असे प्रश्न उपस्थित होऊ लागलेले आहेत. बघा शरद पवारांनी एका रात्रीमध्ये अख्खा गेम पलटलेला आहे. आता माहिती तुम्ही शेवटपर्यंत लक्ष देऊन बघा. आलेल्या माहितीनुसार सध्या स्थितीला शरद पवारांची एंट्री आणि गुप्त खलबते. बघा जेव्हा भाजप सत्ता स्थापनेच्या तयारीत होती तेव्हा Sharad Pawar शांतपणे आपली चाल रचत होते. सिल्वर ओकवर रात्रीच्या वेळी झालेल्या गुप्त बैठकीत पवारांनी काँग्रेसच्या हायकमांडला देखील एक महत्त्वाचा संदेश दिला. मुंबई वाचवायची असेल तर ठाकरेंना ताकद द्यावीच लागेल. हे कोणाच्या लक्षात आलं तर सर्वात आधी शरद पवारांच्या लक्षात आलं. बघा आता शरद पवारांना माहिती कोणता पक्ष असो सध्या स्थितीला त्याला कसं बाजूला करायचं ते आपल्याला चाणक्य नीतीतून ठरवता येतं, हे शरद पवारांच्या लक्षात आहे. मग तीच चाणक्य नीती शरद पवारांनी वापरायला सुरू केली. पण बघा फडणवीसांच्या आधीच्या रणनीतीमुळे त्यांना काही प्रयत्न जे आहेत ते करताना अडथळे येऊ लागले, मोठ्या अडचणी वाढू लागल्या. कारण की इकडे देवेंद्र फडणवीस पण हे दुसरे महाराष्ट्राचे चाणक्य म्हणून त्यांना ओळखलं जातं. पण बघा शरद पवारांनी एका रात्रीमध्ये अख्खा गेमच पलटी केला, म्हणजेच की अख्खं वातावरण बदललं. मग त्यामुळे सध्या स्थितीला ठाकरेंचा विजय आता जवळ येऊ लागलेला आहे. भाजपचे मोठमोठे नेते हादरले असून भाजपचं टेन्शन आता वाढू लागलेलं आहे. एवढं टेन्शन वाढत आहे की सर्वांना मोठा धक्काच बसतोय. बघा आता काँग्रेसचे जे मोठे नेते सुरुवातीला ठाकरेंना पाठिंबा द्यायला कचरत होते ते पवारांच्या एका फोनवर आता सध्या स्थितीला ठाकरेंकडे जाण्याची तयारी त्यांची सुरू होत चाललेली आहे. म्हणजेच की आता शरद पवारांनी एवढी चाणक्य नीती वापरली की काँग्रेसचे पण नेते हादरले आहेत. आता राहुल गांधींना पण समजलं आहे, जर आपण शरद पवारांचं नाही ऐकलं तर मोठी अडचण निर्माण होऊ शकते, कारण की शरद पवारांचे खासदार हे आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये बघायला मिळत आहेत आणि शरद पवारांचे खासदार हे राहुल गांधी सोबतच आहेत, म्हणजेच की त्यांची युती आहे. मग आता जर आपण शरद पवारांचं नाही ऐकलं तर मग Sharad Pawar आपल्यासाठी मग दुसरं काही करून ठेवतील. यामुळे राहुल गांधी पण हादरले आहेत आणि राहुल गांधींना शरद पवारांचा आता ऐकावंच लागत चाललेला आहे. यामुळेच आता ठाकरेंना मोठ्या आता नगरसेवकांचा पाठिंबा भेटणारच आहे. आता काही ठिकाणी अशा पण चर्चा सुरू झालेल्या आहेत की अचानकपणे ठाकरे गटामध्ये दहा ते बारा नगरसेवक दुसऱ्या पक्षातून येण्याची शक्यता देखील वाढलेली आहे आणि इकडून काँग्रेसचे वीस पेक्षा अधिक नगरसेवक आता आल्यानंतर काँग्रेस सोबत डायरेक्ट इकडे ठाकरेंचा मोठा विजय आणि मोठा महापौर पदाचा निर्णय होण्याची तयारी आता सुरू झालेली आहे. पण बघा, सध्या स्थितीला भाजप सोबत एकनाथ शिंदे जाणं गरजेचं होतं, तेव्हाच त्यांचा महापौर बनला असता. पण एकनाथ शिंदे अद्याप तरी काही भाजपसोबत गेलेले नाही, त्यामुळे सर्वांचं भाजपमधील लोकांचं टेन्शन वाढलेलं आहे. पण बघा, एकनाथ शिंदेंना भाजपसोबत जाण्यापासून कोण रोखतंय? खरं तर शरद पवारांनी तर एकनाथ शिंदेंना फोन करून चर्चामध्ये तर काही सांगितलं नाही ना, असा प्रश्न देखील आता उपस्थित होऊ लागलेला आहे. बघा, आता Sharad Pawar शांतपणे आपली चाल रचत होते. सध्या स्थितीला शरद पवारांनी असा गेम केला की मुंबईमध्ये आता प्रचंड सध्या स्थितीला कौल हा ठाकरेंकडे जातानाच दिसून येत आहे. बघा, आता देवेंद्र फडणवीस यांनी यावेळेस मुंबईत प्रचंड मोठी फिल्डिंग लावली होती. प्रत्येक प्रभागात तगडे उमेदवार आणि इव्हेंट लेवलचे कॅम्पेनिंग केले होते. पण पवारांनी याला उत्तर दिले ते म्हणजे लोकल कनेक्ट. पवारांनी मुंबईतील मराठी कार्ड आणि अल्पसंख्याक मताची अशी काही बेरीज केली की भाजपचे मोठे नेते आपल्याच बालेकिल्ल्यात पराभूत झालेत हे फडणवीसांना वाटले होते की काँग्रेस आणि ठाकरे यांच्यात मतभेद होतील. पण आता निवडणुका जरी झाल्या असल्या, निकाल लागले असले तरी काँग्रेसमधील मतभेद आणि ठाकरे आणि काँग्रेसमधील जे मतभेद सध्या सुरू आहेत ते आता Sharad Pawar दूर करण्यासाठी मोठी तयारी आणि प्लॅन आखत आहेत. याच प्लॅननुसार आता ठाकरेंचा महापौर लवकरच मुंबईमध्ये सत्ता घेईल असे चिन्ह वाढू लागलेले आहेत. बघा, आता येत्या अठ्ठेचाळीस तासात मोठा भूकंप आता होणार आहे. नेमकं काय होणार आहे? भाजपचे उमेदवार ठाकरेंकडे येण्याची शक्यता का वाढू लागलेली आहे? शिंदे सेनेचा पाठिंबा ठाकरेंना का मिळू लागलेला आहे? याबाबतची पण माहिती आता समोर आलेली आहे. तर चला ती माहिती तुम्हाला दाखवतो. बघू शकता, सध्या स्थितीला जर विचार केला तर दिल्लीपर्यंत सर्व नेते हादरलेले आहेत. मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. इथे भाजपचा पराभव होणे म्हणजे दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकीची नांदी मानली जात आहे. भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने या निवडणुकीत विशेष रस घेतला होता, पण पवारांच्या रणनीतीने आता दिल्लीचे तख्तही हादरवून सोडले आहे. सध्या स्थितीला काँग्रेसच्या गोटात जी मरगळ होती ती या विजयाने आता दूर झाली असून याचे पूर्ण श्रेय शरद पवारांना पुढे जाऊ शकते असं मानलं जात आहे. बघा, आता मुंबईचा महापौर आणि ठाकरेंचा मार्ग आता महापौर पदाचा मोकळा होण्यासारखं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि हे वातावरण शरद पवारच करू लागलेले आहेत. बघा, Sharad Pawar एवढी तगडी आता फिल्डिंग लावत आहेत की भाजपच्या मोठमोठ्या नेत्यांना धक्का बसत आहे आणि आश्चर्य वाटत आहे. आणि हे आश्चर्य भाजपलाच नाही तर इतर पक्षाच्या देखील मोठमोठ्या नेत्यांना वाटत आहे. Sharad Pawar खरंच चाणक्य आहेत असं बऱ्याच जणांचं म्हणणं येऊ लागलेलं आहे. बघा, सध्या स्थितीला उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आता मोठ्या प्रमाणामध्ये महापौर पदाची धुरा सोपवली जाऊ शकते. बघा, आता सध्या स्थितीला मुंबईवर पुन्हा एकदा भडग भगवा फडकवण्यासाठी पवारांनी जी रसद पुरवली आहे त्यामुळे ठाकरेंचा मार्ग आता निष्कंटक झाला आहे. भाजपचे नगरसेवक आता फोडाफोडीऐवजी विरोधी पक्षात बसण्याच्या मानसिकतेमध्ये आलेले आहेत. बघा, आता शरद पवारांच्या या चाणक्य नीतीबद्दल तुम्हाला काय वाटतंय? फडणवीसांनी पुन्हा एकदा घाई केली का? याबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते पण कमेंटमध्ये सांगा. पण बघा, आता अशी माहिती थोड्या वेळापूर्वी आलेली आहे की महापौर पदाबाबत भाजपचं टेन्शन वाढलं असून ठाकरेंना एक मोठा पाठिंबा आता मिळत आहे. छुपा पाठिंबा काही मोठे नेते देत असल्याची माहिती समोर आली असल्यामुळे मोठा विजय आता कोणत्याही क्षणी ठाकरेंचा होऊ शकतो. तर चला, नेमकं काय झालं आहे, कोणाचा पाठिंबा येत आहे ते आपण पाहूयात. बघा, सध्या स्थितीला भारताचं हृदय आणि राजकारणाचा आखाडा याबाबतची सविस्तर माहिती जाहीर झालेली आहे. राजकारणात फक्त आकडे महत्त्वाचे नसतात तर अंदाज महत्त्वाचे असतात. ज्यांनी मुंबईवर कब्जा करण्याचे स्वप्न दिल्लीत बसून पाहिले होतं त्यांच्या स्वप्नांचा आता सध्या स्थितीला चुरडा एक पंच्याऐंशी वर्षाच्या योद्धाने केलाय का असा प्रश्न उपस्थित होत आहे. बघा, सध्या स्थितीला त्यांचं नाव आहे Sharad Pawar. Sharad Pawar यांनी फडणवीसांचा मांडलेला डाव आता उधळून लावण्यास सुरुवात केली का? पुन्हा एकदा सिद्ध केलंय का महाराष्ट्र नेमका कुणासोबत वाकत नाही? आता सध्या स्थितीला मुंबई सध्या ठाकरेंकडे जाण्यासाठी सध्या आता सुरू झालेले आहे. बघा, ठाकरेंचा गुलाल आता मुंबईमध्ये उधळण्याची शक्यता देखील बघायला मिळू शकते. सध्या स्थितीला लोकांना वाटत होतं की फडणवीसांची चाणक्य नीती मुंबईत चालेल, पण त्यांना विसर पडला की ज्या शाळेत ते शिकतायत त्या शाळेचा मुख्याध्यापक आजही Sharad Pawar आहे असा प्रश्न उपस्थित होत चाललाय. पण बघा, फडणवीसांना पण कमी समजून चालणार नाही. जे फडणवीस मागच्या वेळेस म्हणत होते पुन्हा येईन पुन्हा येईन, त्यावर खिल्ली उडवण्यात आलेली होती काही वर्षापूर्वी, पण त्याच फडणवीसांनी आता पुन्हा एकदा मोठा विजय महाराष्ट्रात मिळवलेला आहे. त्यांना पण जनतेची मोठी साथ मिळालेली आहे. त्यामुळे आता जरी Sharad Pawar इथे डोकं वापरत असले तरी त्यांना सावधगिरीचे देखील काही मुद्दे वापरावेच लागतील, कारण की ते पण फडणवीस आहेत आणि फडणवीस कोणती चाल वापरतील हे पण सांगता येत नाही. याबाबत तुमचं काय मत आहे, याबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे ते पण सांगा. खरंच फडणवीसांना इतर नेते मिळून हरू शकतील का, की फडणवीसांचा ब्रँड आता मुंबईमध्ये काम करणार? याबाबत तुमचं काय मत आहे आम्हाला नक्कीच कळू शकता. धन्यवाद.